श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. यंदा 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. गुरुपौर्णिमा हे गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नाताचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर्श आणि कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येणारा गुरुपौर्णिमा हा सण वेदव्यास ऋषींच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्राचीन आख्यायिकानुसार वेदव्यासांचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यांना महाभारत आणि विविध पुराणांचे लेखक म्हणून आदरणीय मानले जाते आणि वेदांचे 4 भागांमध्ये विभाजन आणि संकलन करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. महागुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवसाला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असे मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि धनसंपत्ती वाढते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची पूजा करणं खूप शुभ मानले जाते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतं. शास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्यासह भगवान सत्यनारायण यांची कथा सांगण्याला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मातीची भांडी, पाणी, धान्य, हंगामी फळे, कपडे, धान्य, मिठाई आणि गूळ इत्यादी दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण उपवास केला आणि सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. तसेच पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने जास्त कार्यरत असतात. आणि म्हणूनच जर या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्या सेवेंचा आणि उपायांचा आपल्याला अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण करा 3 फुलांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छाही साक्षात स्वामी महाराज पूर्ण करणार आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण अडचणी आहेत, संकट आहेत, दोष आहेत ते दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा 3 फुलांचा उपाय आपल्याला कधी करायचा, कोणत्या वेळेत करायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
हा उपाय करण्याकरता आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळे प्राप्त होत असतं. अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू महादेव त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि आपल्या स्वामी महाराजांचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून त्यामध्ये गंगाजल आणि हळद टाकून स्नान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये निश्चितच आपल्याला सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, त्याचबरोबर वेदव्यास आणि तुम्ही ज्या पण गुरूंना मानत असतील, आपण सर्व स्वामी भक्त आहेत म्हणून आवर्जून आपल्याला या दिवशी स्वामींची सुद्धा पूजाही करायची. आता तुमच्याकडे स्वामींचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या, मूर्ती असेल तर तुम्हाला जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यांना पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती अर्पण करून घ्यायची. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचे, जसं की स्वामींना चाफ्याची फुलं अतिशय प्रिय, ती अर्पण करायची आहे. गोडामध्ये तुम्ही बेसनचा लाडू किंवा पुरणपोळीचा नैवेद्य हा अर्पण करू शकता. त्याचबरोबर घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य सुद्धा आपल्याला अर्पण करून घ्यायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून आपल्याला वातावरण प्रसन्न करायचं आहे. त्याचबरोबर गुरुचालीसाचं पठण करायचं आहे. तसेच तारक मंत्राची सेवा सुद्धा आपल्याला करून घ्यायची आहे. या सर्व सेवा करून झाल्यानंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय आपल्याला घरी करता येणार नाही. हा उपाय करण्याकरता आपल्या इथे जिथे पण स्वामी महाराजांचं मंदिर असेल, मठ असेल, केंद्र असेल किंवा अगदी दत्तगुरूंचं मंदिर असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे. आता या उपायाकरता आपल्याला 3 फुलं लागणार आहेत. आता ही 3 फुलं तुम्ही एक तर पिवळ्या रंगाची घेऊ शकतात किंवा तुम्ही लाल रंगाची घेऊ शकतात. पिवळ्या रंगामध्ये तुम्ही पिवळ्या रंगाची जे झेंडूची फुलं असतात ती घेऊ शकतात किंवा शेवंतीची फुलं घेऊ शकतात. आता लाल रंगाची तुम्ही लाल गुलाबं घेतली तरीही चालणार आहे, फक्त त्याच्यामध्ये असणारे जे काटे ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला 3 अक्षदा सुद्धा घ्यायचे. तर आपल्याला 3 अखंड तांदूळ एका प्लेटमध्ये घ्यायचे, त्यावर आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि त्यांना पिवळं करून घ्यायचं आहे. तर या 3 अक्षदा आणि 3 पिवळ्या किंवा 3 लाल रंगाची फुलं घेऊन आपल्याला जायचं. आपल्या घराजवळ असणाऱ्या स्वामी महाराजांचं मंदिर असेल, मठ असेल किंवा केंद्र असेल किंवा अगदी तुम्ही दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये गेलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर मंदिरामध्ये जाताना गोडाचा नैवेद्य सुद्धा घेऊन जायचा आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम स्वामी महाराजांना आपल्याला गोडाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. त्यानंतर ही 3 फुलं जी आहेत ती आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आहेत आणि आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अगदी 3 इच्छा सुद्धा तुम्ही व्यक्त करू शकता. तुमची जी पण इच्छा असेल, घराबद्दल, मुलाबद्दल, पती, नोकरी, व्यवसाय किंवा अगदी धनप्राप्तीची इच्छा असेल ती सुद्धा तुम्हाला मनोभावे बोलायची. आणि त्यानंतर ही 3 फुलं जी आहेत ती आपल्याला स्वामी माऊलीच्या चरणावर अर्पण करायची आहेत.
आता गुरुपौर्णिमा आहे त्यामुळे मंदिरामध्ये प्रचंड गर्दी असेल, तर जर तुम्हाला स्वामी महाराजांच्या चरणावर ही फुलं अर्पण करायला नाही जमली तर मंदिरामध्ये जो कासव असतो त्या कासवावर तुम्ही ही फुलं अर्पण केली तरीही चालणार आहे. ही फुलं अर्पण करताना सुद्धा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. त्याचबरोबर ज्या 3 अक्षदा होत्या त्यासुद्धा आपल्याला त्या फुलांवर अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये अगदी 5 मिनिटं का होईना आपल्याला बसायचं. बसल्या बसल्या आपल्याला ज्या पण सेवा करता येतील त्या आवर्जून सेवा ह्या करायच्या. त्याचबरोबर स्वामी महाराजांना आपल्याला मुजरासुद्धा करून घ्यायचा आहे. आता जी 3 फुलं आपण अर्पण केली त्यामधलं एक फूल आपल्याला उचलायचं आहे. उचलल्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांना बोलायचं आहे, माझ्यासोबत माझ्या घरी चला. एकदा फूल हे आपण तिकडनं उचललं की लगेचच आपल्याला घरी यायचं. वाटेत कोणाशीही बोलायचं नाही आहे. वाटेमध्ये येता येता आपल्याला निरंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करायचा आहे. घरी आल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला एक छोटासा पिवळ्या रंगाचा कपड्याचा तुकडा हा घ्यायचा आहे. आता तो पिवळ्या रंगाचा कपडा जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या स्वामी महाराजांच्या समोर ठेवायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला 3 पिवळ्या रंगाच्या अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता या 3 अक्षदा त्याचबरोबर जे आपण देवळातनं पिवळं फूल घेऊन आलेले आहेत ते घेऊन आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. आणि आपल्याला या एका मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा आहे. त्यानंतर ह्या 3 अक्षदा आणि त्याचबरोबर जे पिवळं फूल आपल्या उजव्या हातामध्ये आहे ते आपल्याला त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचं आणि त्याची एक पोटलीही तयार करायची. या फुलांवर आणि अक्षदांवर आपण सेवा केली त्यामुळे ते अभिमंत्रित होतात. आता हे फुलाची जी पोटली आहे ती आपण स्वामी महाराजांच्या चरणाजवळ ठेवली तरीही चालणार किंवा आपल्या देवघरामध्ये तुम्ही कुठेही ठेवू शकता. आता ही अभिमंत्रित पोटली आपल्याला स्वामी महाराजांच्या चरणावर किती दिवस ठेवायची, तर जिथपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही, ज्या इच्छा पूर्तीकरता आपण हा उपाय करत आहे ती इच्छा जिथपर्यंत आपण आपली पूर्ण होत नाही तिथपर्यंत आपल्याला ही पोटली जी आहे ती स्वामी महाराजांच्या चरणाजवळच ठेवायची आहे. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ती होईल त्या दिवशी तुम्हाला ही पोटली तिकडनं उचलायची आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची किंवा तुम्ही akkalkot ला जाणार असतील तर ही पोटली तुमच्याबरोबर घेऊन जायची आणि तिथे स्वामी महाराजांच्या चरणावर अर्पण करायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या प्रत्येक इच्छा मनोकामना स्वामी महाराज पूर्ण करतात. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तरच त्याचा तुम्हाला शुभफळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.